सरकारनं जीआरमध्ये हेराफेरी करायचं नाही आणि जीआरमध्ये हेराफेरी केल्यास रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. तसंच जरांगेंनी भुजबळांवर जोरदार टीका केलेली आहे. तत्काळ प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करा, अन्यथा काळ विदारक झाला असं म्हणू नका, मनोज जरांगेंनी सरकारला असा इशारा दिलेला आहे.
ना रस मराठ्यांच्या आयुष्य पूर्ण त्यांचं भविष्य याच्यात अवलंबून आहे आणि ते त्यांचं कल्याण होणार आहे. म्हणून यांनी कितीही देऊ द्या आणि मुख्यमंत्री आठ पानाचं देऊ द्या मुख्यमंत्र्याला, नाही तर आठशे पानाचं देऊ द्या, हा, त्याला कोलून लावणार आहेत, कारण तो काय सरकारचा बाप नाही, हा, त्याचंच ऐकायला. त्याच्यामुळं त्याला काय करायचं तर करू द्या. हा, सरकारने हेराफेरी करायची नाही. जर का हेराफेरी केली ना, रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला.
राज्य सरकारने जरांगेची जी मागणी होती ती पूर्ण केलेली नाही, पण तरीसुद्धा जे OBC मध्ये घुसखोरी आहे ते त्याच्यामध्ये काही तथ्य आहे. परंतु जरांगेंनी स्वतःची उरू बडवून घेणं सुरू केलं. याच्यामध्ये जरांगेची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाही आणि जरांगेकडून जी मराठा समाजाची दिशाभूल केली की आपल्याला जे सगळं मागितलंय ते पूर्ण मिळालंय, हे सुद्धा तथ्य नाही. कारण त्यांनी सुद्धा मराठा समाजाच्या तोंडाला काळं म्हणजे लावलंय आणि तोंडाला पानं पुसलीत. जी आर आम्ही रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आमची रस्त्यावरची लढाईसुद्धा सुरू आहे आणि न्यायालयीन लढाईसुद्धा आम्ही लढणार आहोत आणि येणाऱ्या काळात राज्य सरकारला जी आर तो आम्ही रद्द करायला नक्कीच भाग पाडू.
Zee चोवीस तास.